या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
आम आदमी पार्टीचे युवाध्यक्ष मंजूर खानापुरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये आम आदमी पार्टीची भव्य जाहीर सभा ठेवण्यात आली आहे आणि प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांचा मोठ्या संख्येने पक्षप्रवेश देखील होणार आहे. स्थळ मदिना चौक, पठाण हॉटेल समोर, सोलापूर.